बांगलादेश सरकारकडून आयात परवान्यात वाढ, कांदा निर्यात चौपट वाढणार, भावात होणार मोठी वाढ. तर काय बातमी पाहूया सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती राहील, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे आपण अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणाऱ्या निर्णयात बांगलादेश सरकारने कांदा आयातीसाठी दिल्या जाणाऱ्या परवान्यांची संख्या थेट चौपट वाढवली आहे. सध्या दररोज पन्नास आयात परवाने देण्यात येत असताना दिनांक तेरा डिसेंबरपासून म्हणजेच शनिवारपासून दररोज दोनशे आयात परवाने जारी करण्यात आले आहेत. त्यामुळे भारतातून बांगलादेशात जाणाऱ्या कांद्याच्या निर्यातीला मोठी चालना मिळणार आहे. देशांतर्गत बाजारातही कांद्याच्या दरात तेजी येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काही दिवसांपूर्वीच बांगलादेशने भारतीय कांद्याची आयात सुरू केल्यानंतर सुमारे दीड हजार टन बांगलादेशात कांदा पोचला. त्याचा सकारात्मक परिणाम निर्यातीवर दिसत आहे. त्याबरोबर देशांतर्गत आणि स्थानिक बाजारपेठात कांद्याच्या दरात हालचाल जाणवू लागली आहे. बांगलादेश सरकारने स्थानिक बाजारपेठ स्थिर ठेवण्यासाठी हा निर्णय घेतला आहे. पी आय डी माहिती पत्रकानुसार प्रत्येक आयात परवान्यात अंतर्गत तीस टनांपर्यंत कांद्याची आयात कर करता येणार आहे. त्यामुळे भारतातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दर मिळण्याची अपेक्षा वाढल्या आहेत. भारतातून होणाऱ्या एकूण कांदा निर्यातीपैकी जवळपास चाळीस टक्क्याहून अधिक हिस्सा एकट्या बांगलादेशकडून खरेदी होतो. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात चार पूर्णांक ऐंशी लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात केवळ बांगलादेशात झाली होती. त्यातून देशाला सतराशे चोवीस कोटी रुपयांची परकीय चलन मिळाले होते. काही आठवड्यापासून कांद्याचा उत्पादन खर्चही निघत नव्हता. कांदा बांगलादेशकडून आयात वाढल्यास निर्यात खुली होईल आणि दर वाढतील अशी आशा आहे. हा निर्णय टिकून राहिला तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. बांगलादेश कृषी मंत्रालयाने स्पष्ट केले आहे की कांद्याची बाजारपेठ स्थिर ठेवण्यासाठी ही आयात प्रक्रिया पुढील आदेश येईपर्यंत सुरू राहणार आहे. त्यामुळे आगामी काळात भारतीय कांदा निर्यात आणि भाववाढीबाबत आशावाद निर्माण झाला आहे.